मराठा असा का मराठा समाजाला आरक्षण द्यायला द्यायला पाहिजे बघा मी आर्टिकल फोर्टीन आणि फिफ्टीनचा सा सहारा घेईन बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेसमोर कुणाचीही जात कुणाचाही धर्म कुणाचीही भाषा आणि प्रांत याच्यावर भेदभाव करता येणार नाही अशा पद्धतीचा जो आर्टिकल लिहिला मी आज तुम्हाला प्रश्न विचारतो काय विदर्भ काय कोकणातल्या मराठाला आरक्षण मिळत आहे का, का तर त्याचं उत्तर हो असेल मग मराठवाड्यातला मराठा असा का मराठवाडा म्हणजे तुम्ही प्रांतावर भेदभाव करताय का की मराठवाड्यातला मराठा हा त्या रकाण्यात तुम्हाला समाविष्ट का करता येत नाही आहे आणि म्हणून माझी सुरुवातीपासून ज्यावेळेस आमची मराठा बौद्ध ऐक्य परिषद या संभाजीनगरमध्ये लागली होती आणि त्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस अटॅक या मराठा कॉम्युनिटीवर झाला होता त्या दिवशी आम्ही आमची ऐक्य परिषद सोडून या त्या दिवशी आम्ही पाठिंबा द्यायला आलो होतो आणि तोच स्टँड आजही माझा आहे माझे स्टँड बदलत नाही माझ्यावर ईडी नाही माझ्यावर माझी कोणती फाईल नाही त्यामुळे मी फडणवीसाच्या इशाऱ्यावर स्टँड बदलत नसतो आणि म्हणून आजही आमचा तो स्टँड आहे की मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे आणि जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उकल करणारे आज आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये असले पाहिजेत कारण हा प्रश्न कोणीही विधानमंडळात मांडत नाही आहे आणि त्या पद्धतीने मराठा बौद्ध मुसलमान आणि मातन ही जी आमची गरीब सत्तेपासून बाहेर असलेली लोक आहेत यांनी त्याच्यामध्ये उतरून या सत्ता हातात घेऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे मागे तुम्ही म्हणलं की मनोहर जानगे पटली यांनी बौद्ध धर्म जन्मश्वे आवाहन करते नाही आम्ही अमोल मिटकरी आणि ही जी सगळी लोकं होती त्यांना त्यांच्या वेळेस आम्ही ते सांगितलं होतं की एवढा जर अत्याचार तुमच्यावर धर्म धर्माचा होत असेल कारण त्यांनी सांगितलं आम्हाला हे खावं लागतं आम्हाला ते खावं लागतं एवढं असेल तर बौद्ध धम्म स्वीकार आणि मला असं वाटतं की बौद्ध धम्म आणि ही ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची पार्श्वभूमी असेल आज आमची आर्टिकल फिफ्टीननुसार प्रत्येकाला आपला धर्म वाढवणं चालवणं हा त्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे बौद्ध हा बाबासाहेबांनी जो धम्म दिला तो समतेवर आधारित आहे आणि तीच समता आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम प्रस्थापित करायची आहे आज बाळासाहेब आंबेडकर जे ओबीसी बचाव आंदोलन करताय त्याच्याकडे कसं पाहता आणि काय वाटतं तुम्हाला मला तेच कधी कधी वाटतं की ओबीसी बचाव म्हणजे नक्की कुणापासून बचाव ओबीसींचं आरक्षण नक्की कोण लाजतंय याचा जर अभ्यास आपण महाराष्ट्राने करायला घेतला तर आताच तुमच्या मीडियावर दोन महिन्यापासून पूजा खेडकर हे नाव खूप गाजलं जात आहे की एक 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 स्त्री स्वतःचे कशा पद्धतीने सर्टिफिकेट्स तयार करते अॅन्युअल इन्कम सर्टिफिकेट्स तयार करते आणि आय एस सारखं पद घेते कोण घेत ओबीसीचं आरक्षण नक्की कोण खात ओबीसीचं आरक्षण नक्की कोण लाटतंय तर त्यांच्यातलेच शिरलेले जे ग श्रीमंत ओबीसी आहे तेच त्यांचं आरक्षण धोक्यात आणत आहेत आणि मराठा कम्युनिटी आज खऱ्या अर्थानं बघायला गेला या महाराष्ट्राचे आज मालक असायला हवे होते आज या देश या महाराष्ट्राच्या सरकारनं यांची अवस्था अशी केली की आज कोणत्याही न्यायपालिकेत आम्हाला मराठा जज दिसत नाही कुठंही म मंत्रिमंडळामध्ये गरीब मराठा आम्हाला दिसत नाही कुठंही प्रशासनामध्ये आमचा गरीब आय एस ऑफिसर नाही आणि म्हणून ही लढाई गरीब मराठा अशा पद्धतीने जी जरांगे पाटलांनी उभी केलेली आहे त्याच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभी राहू आता काय चर्चा झाली आणि राजकीय दृष्ट्या या चर्चेच म्हणजे येत्या काळामध्ये काय नक्कीच एकोणतीस तारखेपर्यंत ह्या सगळ्या चर्चा आमच्या चालणार आहेत आणि एकोणतीस तारखेला जरांगे साहेबांनी जसं सांगितलंय की आम्ही ते जाहीर करू ते येणाऱ्या काळात नक्कीच जाहीर करू आणि अशा पद्धतीने जाहीर करू की या महाराष्ट्रात बदल हा घडलेला असेल नक्कीच दादा मी पुण्या पुण्याचा दौरा करणार का हो वकील बांधवांचं म्हणणं होतं की आपण आलं पाहिजे तुमचं बाकी काही असू द्या परंतु तुम्ही आल आलं पाहिजे आणि न्यायालयाचा सन्मान केला पाहिजे उद्या मी पुण्याला जाणार आहे उद्या संध्याकाळी परवा परवासाठी उद्या जातो न्यायालयात हजार होणार <laughs> हो का नाही झालं पाहिजे फडणवीस साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय न्यायालयाचा सन्मान करणं गरजे आम्ही खेटायला खंबीर आहे त्यामुळे आजची तुमची चर्चा झाली त्यावर तुमचं काय आनंद आहे ना आम्हाला बौद्ध धर्म किंवा बौद्ध बांधव मुस्लिम बांधव मराठा बांधव सुधारलेले बघायचं आणि सुदरायचे बघायचे असले ती ही संधी अशी गरीबाची लाट नाही येऊ शकत कधी अशी लाट नाही येऊ शकत कधी सोनं करण्याचं ज्याला कळत तो खरा संविधानाला मानतो म्हणायचं किंवा लोकशाहीला मानतो हे लाठीच सोनं गोर करून गोरगरीबा कल्याण करायचं पण आम्हाला जसेच हे आंबेडकर साहेब तसेच ते सुद्धा आहेत आम्ही मात्र सगळ्यांना मानतो आमची इच्छा एवढ्या वेळेस गोरगरीबाला देऊ लागतो हे तळतळे आमची ही तळक एकत्र या मुस्लिम धनगर मराठा बांधारा सगळे एकत्र आहे याला हाकला एकदा आपण हे उत्सव वाढायला दुसरं जाऊन पंधरा दिवस मोळ्या उठलायला <laughs> या का सगळे एकत्र आपण सत्तेत बसान गोरगरीबाला द्या सगळ्या जाती सुधारलेल्या संघटने भाऊकडू आंबेडकर तुम्ही असं काही मोठ बांधण्याची गोष्ट करू शकता का एकूण खेल होणारे आणि त्यांना मुळ्यातच होणार बघाल कावघड होणारी दमदारा ते मी त्यांना सांगितलं तुम्हाला मला आंदोलन हलक्यात घेतलं राजकारणात हलक्यात घेऊन तुमची आत्ताच तुम्हाला झोपे आहे ना मागच्या झटक्यामुळं तवा तुम्ही पाडात म्हणलो आताच नाव घेऊन पाडा म्हणणार तुमचं बॅलेटच नाही होणार पाटील यामध्ये जर बाळासाहेब आंबेडकर पुन्हा तुमच्याशी येऊन भेटले किंवा चर्चा झाली तर काय म्हणजे तुमचं म्हणणं असेल बाबा त्यांना मानतोच ना नाही आता शब्द नाही माझा पुढेपासूनच जेवढे ज्येष्ठ आहेत ना सगळ्या धर्मातले किंवा सगळ्या जातीमधले काम करणे यांना मानतो पण त्यांनी त्याला बोललो मी ओबीसीचा सुद्धा दाखवा छगन भुजबळ सोडता आणि त्याला सोडणार नाही बर का तेव्हा सोडता मी मला दाखवा ओबीसीचा एक नेता दुखवलेला बनगार बांधवाचा आहे कदा बंजार बांधवाचा दलित बांधव मुस्लिम बांधवाचा कोणाचाच नाही मी गाव खेळतलेला कोणाला दुखवलेलं नाही एकाही गाव खेडतल्या ओबीसी बांधवाला दलित बांधवाला मुस्लिम बांधवाला एकाला नाही नेत्याला पण नाही <laughs> <मुकादं देवे> <laughs> आता सगळ्याचा वाटोळा करणारा शातीर माणूस कोण आहे तर मुकादम एवढे मुकादम देव मी त्याचा कार्यक्रम लावणार म्हणजे राजकीय करिअर मराठी ऑटोमॅटिक उद्धव करा आताची तर परिस्थिती अशी आहे येवल्यात जर मी म्हणल त्याला निवडून आण तरी मराठी पाहणार इतकी बेकार वेळ त्याच्यावरती आहे आम्हाला सगळे पाहिजेत आनंद आहे परंतु आज साहेब आले त्यापेक्षा आणखीन बोल मिळाला आणि पुढच्या काळात तुम्हाला आणखीन दिसत काय काय करते हे सोपे नमुने समजा ना का म्हणा <laughs>